येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला लाईक्स करायचं आहे, शेअर करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर very good afternoon, yes very good afternoon, नमस्कार, राम राम. ओके, अपेक्षा करतो तुम्ही सगळे विद्यार्थी जोरदार प्रकारे जे अपॉर्च्युनिटी तुमच्यापर्यंत आलेली आहेत, that is Pune महानगरपालिका, नाशिक महानगरपालिकेची जाहिरात लवकरात लवकर येणार आहेत आणि सगळ्यात मोठं भूमी अभिलेखची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. फॉर्म भरायला सुरुवात देखील झालेली आहे, पण या फॉर्म भरायच्या वेळेस भरपूर विद्यार्थ्यांना अडचणी येत आहेत. ओके, मग या अडचणींचं संपूर्ण निवारण, ओके, संपूर्ण निवारण तुमच्या आजच्या व्हिडिओत येऊन जाणार. या व्हिडिओ नंतर तुम्ही कोणालाही मेसेज करायची गरज नाही की सर हे एलिजिबल आहे का, सर तो हे व्यक्ती एलिजिबल आहे का, सर हे माझ्या फॉर्म पुढे चालला नाही, सर माझ्या ते डेटच येऊन नाही राहील, त्याच्यावर डेट ऑफ बर्थमध्ये सर इयरच येऊन नाही राहिलं, बाकी सगळे येऊन राहिलं. ठीक आहे, संपूर्ण तुमचे प्रॉब्लेम आहे, हे संपूर्ण प्रॉब्लेम अगदी आपण काही मिनिटांमध्ये या ठिकाणी डिस्कस करून सॉल्व्ह करून टाकू. श्याम मास्तर जिंदाबाद. बरं, thank you so much. बरोबर आहे, चालतंय. सो सुरुवात करतो आपल्या व्हिडिओला. हा होईल, फक्त मेहनत करण्याची इच्छा पाहिजे बरं. सिलेक्शन घ्यायचं असेल ना तर मेहनत करण्याची इच्छा पाहिजे. आणि मेहनत किती दिवस करायची आहे? 45 दिवस बस. 40-45 दिवस जोरदार अभ्यास करा, सिलेक्शन घ्या, संपला. स्पर्धा परीक्षेतून दूर जा, मस्त आपली लाईफ स्टेबल करा. ओके, तुमचं जॉईनिंग झालेलं आहे, सगळे झालेत आणि आपलं मस्त सुखी जीवन जगा. पण त्यासाठी हे 40-45 दिवस मेहनत करावं लागतं, बरोबर आहे. आणि 40-45 दिवस मेहनत करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे का? अजिबात नाही, बरोबर आहे. लोक तर वर्ष वर्ष मेहनत करतात. चालेल, सुरुवात करतो आपल्या फॉर्मची की खरंच डिग्रीचे विद्यार्थी या ठिकाणी सगळ्यात मोठा प्रश्न, डिग्री स्टुडंट एलिजिबल आहे का, eligible or not? Sir form भरायला चाललोय पण डिग्री घेतच नाही आहे, बरोबर आहे. सर फॉर्म पुढे जातच नाही आहे. अरे कसा जाणार बाळांनो फॉर्म पुढे, का नाही जाणार? तुम्हाला आता संपूर्ण याचं विश्लेषण मी या ठिकाणी देतो. सगळ्यात पहिले बघा, सगळ्यात पहिले एक तुम्हाला थोडासा प्री बॅक आयडिया एक देऊन देतो. हे भरपूर वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण अजून एकदा सांगतो. जर काही विद्यार्थ्यांना अडचण असेल ना तर अजून एकदा तुम्हाला थोडं एक्सप्लेन करून सांगतो. हा आहे काय म्हणते भूमी अभिलेख. आता क्लिअर वाचून दाखवतो एक पॉईंट, हा क्लिअर कोणतं तर तुम्हाला आता थोड्या वेळात समजेनच हा पॉईंट काय आहे. त्याच्यानंतर मग मी तुम्हाला फॉर्म दाखवतो. ओके, आता भरलेला एक फॉर्म दाखवतो आणि त्यानंतर मग विभागाचं म्हणणं काय त्याच्यावर तर ते एक्सप्लेन करतो. काय म्हटलं रे, भूमी अभिलेख विभाग सरळ सेवा भरती 2021 चा सेवा प्रवेश नियम.
आणि सेवा प्रवेश नियम कशासाठी असतो तुम्हाला कल्पना आहे का? हा असतो अर्ज छाननी करण्यासाठी. म्हणजे जे कोणते अप्लिकेशन आलेत ना त्या अप्लिकेशन पैकी कोणते अप्लिकेशन, कोणत्या विद्यार्थ्यांचे फॉर्म योग्य आणि कोणत्या विद्यार्थ्यांचे फॉर्म अयोग्य. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला जर एखाद्या विभागाने म्हटलंय की फक्त आणि फक्त डिप्लोमा कंपल्सरी आहे, काय म्हटलं तुम्हाला, डिप्लोमा चालणार. ओके, I thought PWD CA वेळेस झालं होतं, public works department civil engineering असिस्टंटची जागा आली होती ना, तर त्यावेळेस काय म्हटलं होतं की फक्त डिप्लोमा, ITI आणि डिप्लोमाचे विद्यार्थी एलिजिबल बा, बरोबर आहे. पण मग ज्यावेळेस पोरांनी फॉर्म भरले, ओके, मग काय झालं, ITI चा विद्यार्थी पण, डिप्लोमाचा विद्यार्थी पण आणि मग डिग्रीचा विद्यार्थी पण एलिजिबल केला. का बरं रे? कारण की त्यांचा सेवा प्रवेश नियम काय सांगत होता की या पदासाठी उच्च शिक्षण सुद्धा चालतं, म्हणून PWD CA चा फॉर्म डिग्रीचे विद्यार्थी भरू शकले होते, भरू शकले होते. मग आता हा जर नियम 2021 चा आहे तर याच्यानंतर भूमी अभिलेखची जाहिरात कधी आली होती, तर 2022 ला आली होती बाळांनो, बरोबर आहे. मग ज्यावेळेस 22 ची जाहिरात आली होती ना, नोटिफिकेशन आलं होतं ना, त्याच्यात काय म्हटलं होतं, ITI चा विद्यार्थी, बरोबर आहे, आणि डिप्लोमाचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो असं त्यांनी म्हटलं होतं. मान्यता प्राप्त विद्यापीठाची ITI चा कोर्स असलेला सर्वेअरचा कोर्स आणि डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग हे दोन विद्यार्थी एलिजिबल असणार. बट 2022 ला तर मग डिग्रीच्या विद्यार्थ्यांनी पण फॉर्म भरले, आपलेच काही विद्यार्थी लागले आहेत डिग्रीचा फॉर्म भरून, डिग्रीवरती फक्त नाही त्यांचा डिप्लोमा नाही त्यांचा ITI, त्यांनी 12th नंतर डिग्री केली, फॉर्म भरला, लागले पण. का बरं? कारण की हा सेवा प्रवेश नियम त्यांना अट देतोय ना, तो सांगतोय ना की यस, काय म्हणतोय, भूमी अभिलेख विभागातील भूकर मापक तथा लिपिक या पदाकरता ITI चा विद्यार्थी स्थापत्य अभियांत्रिकी पदविका डिप्लोमा किंवा, किंवा म्हणजे ऑर, ऑर म्हणजे चालते, ऑरचा अर्थ काय ते हे नाही तर ते, त्यालाच म्हणतात तुम्ही ऑर, एक ऑर दोन, एक पण चालते दोन पण चालते, त्यालाच म्हणते ऑर. 1 and 2, एक आणि दोन, एक बी पाहिजे दोन बी पाहिजे, त्याचा अर्थ ते अँड. एक एक शब्दामुळे तुम्हाला एक कन्फ्युजन होत असते, बरोबर आहे. मग इथे किंवा म्हटलंय, किंवा म्हणजे त्या व्यतिरिक्त ते नसेल तरी त्यापेक्षा उच्च अर्हता जसे की स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी, डिग्री एलिजिबल आहे, बरोबर आहे. आता हे झालं सेवा प्रिन्युएशन. तर तुम्हाला आता सर मग अप्लाय करता काऊन नाही येत आहे? 12+ डिग्री चालेल का? बिलकुल चालेल. 12वी नंतर डिग्री झाली असेल तर 100% चालेल. मग सर एवढं जर तुम्ही सांगायले तर आमचा फॉर्म भरल्या जाऊन काऊन नाही राहिला? बरोबर आहे प्रश्न तुमचा. मग तुमच्या बरोबर प्रश्नाचं उत्तर पहा. BE BTech अशी अर्हता धारण करणारे उमेदवार अर्ज सादर करण्यास पात्र आहेत, परंतु कंपनीकडून प्राप्त डाटा पाहता उच्च अर्हता धारण न करणाऱ्या उमेदवारांनी देखील अर्ज दाखल केले असे दिसून येत आहे.
त्याच्यामुळे त्यांनी काय म्हटलं होतं की बघा, म्हणजे तुमच्याकडे उच्च अर्हता नाही आहे, म्हणजे डिग्री नाही आहे, डिग्री तुमची कंप्लीट नाही आहे आणि तरी तुम्ही डिग्रीच्या बेसिसवरती फॉर्म भरला, हे आमच्या कंपनीला माहीत पडलं, जसं की IBPS ले. म्हणून अशा प्रकारचे अप्लिकेशन रिजेक्ट करण्यात आले. तुम्ही लोक वाचता कमी आणि मग बोंबलतात जास्त, सर फॉर्मच नाही भरला चालला. काय झालं, IBPS न सांगितलं होतं, म्हणजे भूमी अभिलेखने सांगितलं का सगळे पात्र आहे, ITI पात्र आहे सेवा प्रवेश नियमानुसार, डिप्लोमाचाही पात्र आहे सेवा प्रवेश नियमानुसार आणि डिग्रीचाही पात्र आहे. तर काय झालं, काही पोरांकडे 2022 मध्ये ना ITI बी नव्हता, डिप्लोमा बी नव्हता, डिग्री ते होते, थर्ड इयर मध्ये असन, फायनल इयर मध्ये असन, पण काय म्हटलंय, डिग्री उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, म्हणजे तुम्ही पास आउट असले पाहिजे, हे असं त्यांनी सांगितलं होतं. तरी त्यावेळेस काय झालं ना, अशाही पोरांनी फॉर्म भरले जे थर्ड इयर आणि फायनल इयरला होते, बरोबर आहे. मग आता व्हेरिफिकेशन कधी होत असते, सिलेक्शन नंतर, बरोबर आहे. मग सिलेक्शन नंतर गेले, त्यांच्याकडे काय रे भाऊ डिग्रीच नाही, मग असे अप्लिकेशन मोठ्या प्रमाणात रिजेक्ट करण्यात आले. मग त्यामुळे काय झालं, दुसऱ्या पोरांना चान्स भेटला नाही ज्यांची खरंच डिग्री झालेली होती, बरोबर आहे. मग हे चूक यावेळेस नाही होय, बरोबर, आता झाली नाही पाहिजे. म्हणून काय झालंय रे, आता आपलं बोलणं सुद्धा झालेलं आहे. ओके, मी आपल्या भूमी अभिलेख विभागामध्ये जे काही कर्मचारी काम करतात त्यांच्याशी बोलणं केलं, बरोबर आहे. त्यांनी कर्मचाऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बोलणं केलं, तिथून आपल्याला माहिती मिळाली की यस हा एक प्रॉब्लेम येतोय, बरोबर आहे. विभागाला सुद्धा तुमच्या विद्यार्थ्यांकडनं काही मेल गेले, आता ज्या विद्यार्थ्यांनी मेल केले असेल ना, बरोबर आहे, त्यांचे मेल गेलेले आहे आणि यस त्यांनी सांगितलंय की डिग्रीचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, 12वी नंतर त्यांची डिग्री झाली आहे ते सुद्धा विद्यार्थी भूमी अभिलेखसाठी पात्र आहेत आणि ते फॉर्म भरू शकतात. थोडा टेक्निकल ग्लिच और थोडासा वेबसाईटचा प्रॉब्लेम सुरू आहे, अजून वेबसाईटवरती ते अपडेट झालं नाही. ओके, वेबसाईटवरती ते अजूनही अपडेट झाले नाही, पण त्यांनी सांगितले आहे की पुढच्या 48 तासांमध्ये म्हणजे जवळपास 2 तासांमध्ये ते अपडेट होणार आणि त्यानंतर डिग्रीचे विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकणार. आणि लक्षात घ्या, तुम्हाला त्याच्यावरती काहीतरी एक ऑप्शन आहेत. ओके, 2 वर्षांचा स्थापत्य अभियांत्रिकीचा कोर्स तुमचा झालेला आहे का, त्यावर जर तुम्ही नो केलं तर मग डिग्री घेत नाही, त्यावर तुम्ही यस केलं तर मग डिग्री घेऊन सुद्धा तुमचा फॉर्म ऍक्सेप्ट होतो. पण तसं करू नका, ते डीव्ही मध्ये तुम्हाला प्रॉब्लेम जाईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये. ओके, त्यांनी सांगितलंय की 1 ते 2 दिवसानंतर ते अपडेट होणार आणि त्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकता डिग्रीचे विद्यार्थी सुद्धा. आणखी याचं तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तर तुम्ही हे थोडं जर बघितलं, ओके, हा हे तर हे तुम्हाला भरपूरदा आपण वाचून सांगितलंय. फॉर्म भरताना तुम्हाला एक असं एक हे दिसतं रे, लक्षात घ्या, फॉर्म भरायच्या वेळेस तुम्हाला असं एक गोष्ट दिसून येते. याच्यामध्ये काय म्हटलंय, आता तुम्ही याच्या आधी भरपूर फॉर्म भरले आहेत ना, बरोबर आहे. तुम्ही फॉर्म भरताना तुम्ही एक गोष्ट बघता, कुठे तुमच्या फॉर्म मध्ये ना रेड कलरचा एक स्टार आहे, जसं की इथे दिसून येतं रेड कलरचा एक स्टार. याचा अर्थ काय होतो की हे तुम्हाला फिल करायचंच आहे, म्हणजे काय की हे तुमच्या या पदाकरता हे सगळ्यात जास्त आवश्यक आहे.
जे जे आवश्यक असतं त्यावरती असा तुम्हाला रेड कलरचा स्टार दिसून येतो, म्हणजे ते कंपल्सरी आहे. ज्याच्यावरती रेड स्टार आहे ते कंपल्सरी आहे. मग सरळ सरळ यार तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन मध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं काय काय दिलंय पहा रे, SSC, ITI, HSC, diploma, graduation, post graduation, other, other वाले तर नाही आहे. समजलं का तुम्हाला आता? मग या सगळ्या एज्युकेशन पैकी कंपल्सरी एज्युकेशन काय आहे जे सगळ्यांचं झालंच पाहिजे ते SSC आहे. फक्त सगळ्यांची 10वी पास होणे कंपल्सरी आहे. यानंतर सांगा बरं, इथं असं म्हटलं आहे का की HSC ITI वाले कंपल्सरी आहे? नाही. नसन ITI तर तुम्ही डिप्लोमावाले पात्र आहे. नसन तुमच्याकडे डिप्लोमाला स्टार दिलाय, जर त्यांचं म्हणणं असलं असतं की डिप्लोमा पाहिजेच तर डिप्लोमाला स्टार नसला असता का? आहे का स्टार? नाही आहे. म्हणजे डिप्लोमा ही कंपल्सरी नाही आहे. डिप्लोमा नसन, ITI नसन, ग्रॅज्युएशनला स्टार आहे का? का नाही बा, मग तर ग्रॅज्युएशनच पाहिजे. नाही, ग्रॅज्युएशन असन तर ग्रॅज्युएशनवर फॉर्म भरा, नसन ग्रॅज्युएशन तर मग पोस्ट ग्रॅज्युएशनवर. आता पोस्ट ग्रॅज्युएशन शक्य आहे का बरं ग्रॅज्युएशन शिवाय? म्हणजे कंपल्सरी हे तुम्हाला काय दिलं आहे, तुम्हाला 3 ब्रांचेस दिल्या बाळांनो. SSC फक्त कंपल्सरी पाहिजे, त्यानंतर तुम्ही डिप्लोमावर ITI वरती फॉर्म भरू शकता, किंवा 12वी करून तुम्ही डिग्रीवरती फॉर्म भरू शकता, किंवा 12वी करून तुम्ही डिप्लोमावरती फॉर्म भरू शकता. म्हणजे हे मल्टिपल ऑप्शन अवेलेबल दिले म्हणून यांना स्टार दिलेले नाही आहे, बरोबर आहे. हे मल्टिपल त्यांनी ऑप्शन दिले म्हणून त्यांना स्टार दिलेले नाही आहेत. ओके, जर त्यांनी असं म्हटलं असतं ना, जर जाहिरातीप्रमाणे काय पाहिजे ITI diploma, तर इथं स्टार असला असता, बरोबर आहे, आणि इथं स्टार, एक तर ITI वर भरा नाही तर मग डिप्लोमावर, हे कंपल्सरी आहे तुम्हाला भरणं, म्हटलंय असं नाही. याचा अर्थ तुम्ही ITI वरही फॉर्म भरू शकता, डिप्लोमावरही, डिग्रीवरती. जे काही प्रॉब्लेम तुम्हाला फेस होतोय ना, फॉर्म तुमचा समोर जात नाही आहे, तो फक्त आणि फक्त एक थोडा टेक्निकल ग्लिच म्हणजे वेबसाईटचा प्रॉब्लेम थोडा येतो. एकदा अपडेट झाल्यानंतर लगेच ते सुरू होणार. PWD CA च्या वेळेस पण असंच झालं होतं, 2 ते 3 दिवसानंतर डिग्रीवाले विद्यार्थी फॉर्म भरू शकले होते, बरोबर आहे. म्हणून खूप जास्त घाई करू नका, लास्ट डेटला वेळ आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट, जर काही विद्यार्थ्यांच्या डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करताना जर त्यांचं इयर येत नसेल, ओके, किंवा somewhat form save and next होतच नाही आहे, तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जे ब्राउझर यूज करता ना ते मोझिला फायरफॉक्स वरून तुम्ही फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. ओके, तिथून तुमचं स्पीडली सगळ्या गोष्टी काय होणार, तर समोर समोर जाणार आणि कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. समजलं? तर हे सगळं होतं. म्हणून इकडं तिकडं जास्त तुम्ही अभ्यासावरती जास्त प्रयत्न फोर्स करा. आता फॉर्म तुम्हाला भरता येणारच आहे, येतीलच. ओके, डिप्लोमा ITI वाल्यांच्या विद्यार्थ्यांना तर काही प्रॉब्लेम जात नाही, पण डिग्रीच्या विद्यार्थ्यांना देखील थोड्या काही दिवसांमध्ये, 1 ते 2 दिवसामध्ये ते सॉल्व्ह होणार आणि मग तुम्ही सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी फॉर्म भरू शकणार.
हा, आता जास्त जागा आल्या आहेत बिलकुल. तुमच्या भूमी अभिलेखची आहे, आता AEJE जाहिराती येणार आहे. ओके, टायपिंग कंपल्सरी नाही आहे. आता जरी नसेल ना तरी फॉर्म भरू शकता. जॉईनिंग झाल्यानंतर 2 वर्षामध्ये ते सर्टिफिकेट सबमिट केलं तरी चालते. टायपिंग कंपल्सरी आहे पण 2 वर्षापर्यंतचा कालावधी दिला आहे सर्टिफिकेट सबमिट करण्यासाठी. आता नसेल तरी तुम्ही फॉर्म भरू या ठिकाणी शकतात. लक्षात आलं? हा, आजपासून आपली नवीन बॅच सुरू झाली आहे. भूमी अभिलेखची नवीन बॅच, सेपरेट बॅच, त्याच्यामध्ये पूर्ण कंटेंट तुमचा भूमी अभिलेखचा कव्हर केला जातील. डिस्काउंटचा सगळ्यात शेवटचा दिवस. ओके, फक्त आणि फक्त भूमी अभिलेखची बॅच तुम्ही 999 रुपयाला घेऊ शकता. आता आजपासूनच सुरुवात झालाय, पहिले लेक्चर ऑलरेडी त्यावरती झालेला आहे. Okay, live plus recorded lecture live झाल्यानंतर पण तुम्ही किती पण त्याला रेकॉर्डेड फॉर्म मध्ये बघू शकता. तर ज्याही विद्यार्थ्यांना भूमी अभिलेखची बॅचची ऍडमिशन करायची आहे त्यांनी 9156232315 या नंबरवरती कॉल करून बॅचची इन्क्वायरी करू शकता. तसंच स्पेशल PMC JE ची बॅच 7 ऑक्टोबर पासून PMC ची बॅच सुरू होत आहे. टेक्निकल नॉन टेक्निकल सोबतच PMC एक्झामचं orientation book free of cost तुमच्या घरी डायरेक्ट डोर स्टेपला तुम्हाला पार्सल पाठवल्या जाणार बॅच फीज मध्ये. आणि बॅचची फीस किती तर फक्त 6999, 6999, 14,000 रुपयांची बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त 7,000ला मिळत आहे. 6,999 ला 50% ऑफ आहे. याचा पण शेवटचा दिवस आहे आजचा. तर ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल PMC ची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी सुद्धा सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा एन्क्वायरी करू शकता. यानंतरचं सगळ्यात इम्पॉर्टंट असणारा सेशन म्हणजे भूमी अभिलेखचा फॉर्म कसा भरायचा. ओके, तर लिमन सरांचं हे लेक्चर असणार आहे. ओके, दुपारी 1:30 वाजता, किती वाजता? दुपारी 1:30 वाजता भूमी अभिलेखचा फॉर्म कसा भरायचा त्याचं सेशन. त्यानंतर 3 वाजता तुमचं असणार आहे भूमी अभिलेखसाठी स्पेशल इंग्लिशची MCQ series. Okay, PYQ इंग्लिशचे 2022 ला काय प्रश्न विचारले होते इंग्लिशचे. ओके, तर रुचिता सुर्वे मॅडमचं 3 वाजता आपल्या युट्यूब चॅनलवरती हे सेशन असणार आहे. आणि त्यानंतर सायंकाळी 7 वाजता ओके पुणे जिल्ह्याची संपूर्ण माहिती MCQ च्या माध्यमातून, जे की तुमच्या पुणे महानगरपालिकेच्या एक्झामसाठी सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक असणारा, सिलेक्शन डिसायडर असणारा टॉपिक MCQ चा पुणे जिल्ह्याची माहिती 7 वाजता सायंकाळी याचा व्हिडिओ राहतील माझा. सगळे सेशन तुम्ही लाईव्ह फॉर्मॅटमध्ये अटेंड करा. तुमच्या सिलेक्शनसाठी भरघोस मेहनत आपल्याकडनं सुरू आहे, त्याचा तुम्ही नक्की फायदा घ्याल आणि तुमचं सिलेक्शन तुम्ही कन्फर्म करणार. आपल्या the infinity अकॅडमीचा नवीन ऍड्रेस लक्षात घ्या, 4th floor, Narayan chamber, NC Kelkar road, near Narayanpeth police चौकी. आणखी जर कोणाला ऍड्रेस दिसला नाही तर तुम्ही या 2 नंबर तुम्हाला दिले, दोन पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा. ओके, ते तुम्हाला नक्की त्यांचा ऍड्रेस वगैरे शेअर करतील. ओके, सो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care. चालेल चालेल, दिलंच आहे त्या ठिकाणी डिप्लोमा डिग्री रे सगळे चालते, 12+ वगैरे सगळं चालणार. HSC दिलं आहेत ना.
लास्ट इयर वाले फॉर्म भरू शकणार नाही, लास्ट इयर वाले नाही, ना डिप्लोमाचा लास्ट इयर ना डिग्रीचा, कंप्लीट पाहिजे, उत्तीर्ण पाहिजे. Final year student are not eligible. Okay, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.